खर्डा वडापाव. बटाटा पाव किलो बॉईल करून किसून घेतला आहे. जिरे 1 चमचा, 1 चमचा हळद, कढीपत्ता, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या तिखटवाल्या 5-6 आणि पोपटीवाल्या 2-3, लसूण 7-8, 2 इंच आले, 1 टेबलस्पून धने, 1 टीस्पून साखर, 1 लिंबाचा रस, 1 टीस्पून हिंग, मीठ चवीनुसार, उडदाची डाळ भिजत घालून 1 टेबलस्पून. आणि हे सगळं साहित्य खर्डा आपल्याला बनवायचा आहे, याला खर्डा वडापाव असल्यामुळे एकत्र खरडवून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये खरखरीत, मऊ पेस्ट नाही करायची आहे. मीठ, हिरव्या मिरच्या, धने लास्टला घालायचे आहेत कारण ते आपल्याला खरखरीतच अख्खे ठेवले तरी चालतील. थंडी पडली आहे मस्त आणि खर्डा वडापाव झणझणीत तिखट, स्पेशल तिखट खाणाऱ्यांसाठी खर्डा वडापाव थंडीमध्ये. हळद आणि हे सगळं एकत्र वाटणार आहे. फोडणीमध्ये फक्त राई घालणार आहोत आपण आणि उडदाची डाळ फोडणीत घालणार आहोत. लिंबाचा रस, लिंबाचा रसाने एक छान अशी बटाट्याला ना चव येते, तिखटला एक असा चव येते. अर्धा लिंबाचा रस घेतला आहे मी. पाव किलोला हे सगळं प्रमाण आहे. डिस्क्रिप्शनमध्ये परत एकदा मी प्रमाण आणि किती घेतलं आहे ते देते. सगळं बघा खरखरीत वाटून घेतले, धने शेवटी टाकले, जाडसर ठेवले, अख्खे ठेवले तरी चालतील. आता फोडणीमध्ये राई 1 टीस्पून, त्याच्यापेक्षा जास्त घेतली तरी चालेल, दाताखाली आल्यावर वड्यामध्ये छान लागते.
पूरी लाइफ में मुझे लगता है अपनी साउथ
2 टेबलस्पून ऑइल घेतलं आहे.
आता हूँ,
उडदाची डाळ लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे आणि नंतर आपला जो वाटलेला खर्डा आहे तो त्याच्यामध्ये छान परतून घ्यायचा आहे
प्रॉब्लम और जो प्राइम मिनिस्टर वो डांटते हैं।
कोथिंबीर घालून. कोथिंबीर थोडी फोडणीत घातली ना की बटाट्या वड्याच्या भाजीला ना चव चांगली येते.
हो जाएगा।
मीठ मी ऑलरेडी खरड्यात घातलं आहे, म्हणजे ॲडिशनल आता त्याच्यात काहीच घालायची गरज नाही.
चार बन गए, फिर सोते रहोगे, चार और कैसी बन जाओगे एक बार, तीसरा पैक पत्ती बन जाओगे, बढ़िया सेटअप है।
तर छान परतून घ्यायचं आहे. लसूण आणि आल्याचा कच्चेपणा जाण्यासाठी तो छान परतून घ्यायचा आहे, कारण मग तो कच्चा स्वाद बटाट्या वड्याच्या भाजीला चांगला लागत नाही. कोथिंबीर घातली आणि आता हे गार झाल्यानंतर पण तुम्ही बटाट्याच्या भाजी, आपण बटाटा जो किसून ठेवला त्याच्यात मिक्स करून गोळे करून घ्यायचे हव्या त्या आकारात.
हे छान एकजीव करून घेऊया. आणि नेहमीप्रमाणे बेसन, त्याच्यात थोडा ओवा घातला आहे, हळद घातली, मीठ चवीनुसार. आणि असं ह्याचं पीठ असतं ना डोशाचं, तसं ते पातळ घुसळून घ्यायचं आहे. वड्याला चांगलं कोटिंग होण्यासाठी त्याच्यात तुम्ही अर्धा चमचा मैदा किंवा गव्हाचं पीठ घालू शकता. वड्याला चांगलं कोटिंग होतं. चिमूटभर सोडा घातला तर तो स्पंज चांगला येतो वड्याच्या कवरला. आता हे छान मिक्स करून घेऊया. आणि वडे तळताना कडकडीत तेल नाही जास्त करायचं, चांगलं गरम झालं की मीडियम आचेवर वडे हलवून हलवून तळायचे. म्हणजे कवरला आतल्या बटाट्याच्या भाजीला अजून एक चांगली चव येते. कवर चांगलं आतपर्यंत शिजलं जातं, म्हणजे फ्राय होतं, तळलं जातं आणि चव चांगली येते. तर थोडं थोडं घालून बघा, बेसन मी कोटिंग त्याचं बेसनाचं तयार केलं. बेसन मी चण्याची डाळ ऊन दाखवून त्याच्यात थोडेसे तांदूळ भाजून घातलेत आणि ते चक्कीवरनं दळून आणलेलं बेसन आहे, म्हणजे ऑलरेडी त्याच्यामध्ये तांदूळ आहेत. तुमचं जर विकतचं असेल तर त्याच्यात अर्धा चमचा तांदळाचं पीठ घाला, म्हणजे वडे छान कुरकुरीत होतात. अर्धा चमचा तांदळाचं पीठ आणि अर्धा चमचा मैदा किंवा गव्हाचं पीठ, म्हणजे ते कोटिंग छान कोट होतं. तेलामध्ये छान वडे तळताना हलवून छान झाऱ्याने तेल उडवून तळले ना की त्याचं स्पंज कवरचा चांगला येतो. याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचा खरडा वापरणार आहोत. त्याचा मी व्हिडिओ ऑलरेडी टाकलेला आहे, लिंक शेअर करते. वडा पाव आणि शेंगदाण्याचा खरडा. शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूण, मीठ मिक्सरमध्ये जाडसर वाटून तेलामध्ये छान ते परतवून सुका असा तो खरडा बनवायचा. चवीला छान लागतो, भाकरी चपातीबरोबरही खाता येतो. आणि खरडा वडापावमध्ये तो तुम्ही खाऊ शकता किंवा नाही खाल्ला तरी चालेल, कारण ऑलरेडी बटाट्याच्या भाजीत आपण खरडा बनवून घातलेला आहे. माझ्याकडे होता शेंगदाण्याचा खरडा म्हणून मी तो वापरला आहे.
मस्त लागतो हा शेंगदाण्याचा खरडा, लसूण भरपूर असते आणि हा सुद्धा झणझणीत आणि तिखट असतो. थंडीमध्ये स्पेशल तिखट खाणाऱ्यांसाठी खरडा वडापाव, सगळ्यांचा आवडताच वडापाव.